Ulhasnagar शहरातील मध्यवर्ती शासकीय रुग्णालयाच्या दारात घडलेली एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका सहा दिवसाच्या नवजात बाळाची नव्वद हजार रुपयात विक्री करण्याची सौदेबाजी करणाऱ्या सहा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणात सर्वात आश्चर्यजनक बाब म्हणजे नवजात आई वडिलांनीच कुटुंबाची परिस्थिती हलाखीची असल्याचे कारण देत सौदेबाजी केली. या घटनेची माहिती नवजात बालिकेच्या आजी विजया गायकवाड यांनी दिली. त्यांच्यावरून पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला असून तीन पुरुष आणि तीन महिलांना अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार उल्हासनगर कॅम्प नंबर चारच्या मराठा सेक्शन परिसरात राहणाऱ्या विजया गायकवाड यांच्या दोन मुलं असून त्यापैकी विशाल याला बावीस जानेवारी रोजी मुलगी झाली होती. पंचवीस जानेवारी रोजी विशालची आई रुग्णालयात नवजात बाळाला भेटायला गेली असता तिचं बाळ नव्वद हजार रुपयांना विकले असल्याची माहिती तिच्या मुलाने दिली. त्यावर आजी विजया गायकवाड यांनी नवजात बाळाला परत मिळवण्यासाठी आरोपींशी सौदेबाजी केली. आरोपींनी बाळ शेख कुटुंबियांना विकले होते, कारण शेख पती पत्नीस गेल्या अठरा वर्षापासून मुलं न झाल्याने त्यांना बाळाची खरेदी करणे भाग पडले होते. या प्रकरणी पोलिसांनी आई वडील, मध्यस्थी करणाऱ्या महिलांना आणि खरेदी करणाऱ्या शेख पती पत्नीला अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आणि तपास सुरू असल्याचे सांगितले.
हे मराठा सेक्शनमध्ये राहणारे विजया गायकवाड नावाची एक महिला आहे, वयस्कर महिला. तिनं पोलिसांना तक्रार दिली की तिचा मुलगा विशाल व याला एक मुलगी झाली होती, ती सेंट्रल हॉस्पिटल या ठिकाणी होती. त्या ठिकाणी त्यांनी एका मुस्लिम कुटुंबाला, ज्यांना मूलबाळ नाही अशा व्यक्तींना पैसे घेऊन ती मुलगी विकली आहे असं त्या समजल्यानंतर ती त्या मुलाला विचारणा केली, त्यानं सुनेला विचारणा केली. ते त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर ती महिला स्वतः तिने चौकशी केली तर त्यांना तिला असं समजलं की ती जी सून आहे, सुनेच्या कामाच्या ठिकाणी काम करणाऱ्या दोन महिला यांनी सांगितले की तुला जर बाळ नको असेल तर आपण ज्या ही महिला आहे मुस्लिम शेख नावाची महिला, हिला मूलबाळ होत नाही गेले अठरा वर्षापासून, आपण त्याला देऊ, त्यामधल्या तुला पैसे मिळतील. तर त्या दृष्टीने त्यांनी त्या मुलीला त्याला दिली होती. या तक्रारीवरून आम्ही त्यातील मुलगी सहा वर्ष सहा दिवसाची, परत तिचे आईवडील आणि विकत घेणारे आणि मध्यस्थी या सर्वांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. सर्वांच्या सर्वांना नोटीस दिलेली आहे, तेथील पुरुषांना अटक केलेली आहे. मुलगी सध्या सेंट्रल हॉस्पिटलमध्ये आपण तिचे ट्रीटमेंट घेत आहोत. त्यांचा व्यवहार नव्वद हजार रुपये त्यांनी त्यामुळे घेतले होते. त्यामध्ये जी सहा वर्षाचा अर्भक आहे त्याचे आईवडील, दोन मध्यस्थी आणि विकत घेणारे शेख कुटुंबीय हे असे सहा आरोपी यामध्ये आहेत.